पाहिजे. हे होण्यासाठी स्वधर्म स्वकर्म असं झालं की ती वांछा म्हणजे इच्छा आपली पूर्ण होते. ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आम्ही त्या पद्धतीनं वागणं महत्वाचं आहे. हे वागणं आज दुर्दैवानं होत नाही. पसायदानातून जी अपेक्षा ज्ञानेश्वर माऊलींनी केली की आमचे संदर्भ आम्ही समजून घेतले पाहिजेत. जुन्या जुन्या काळातले कर्म नाही, आज आपले जे कर्म आहेत, आज शिक्षकाचं कर्म काय, व्यापाऱ्याचं कर्म काय, गृहिणीचं कर्म काय, अमुक आमचं ते ते कर्म त्यांनी ते केलं पाहिजे आणि प्रामाणिकपणे केलं पाहिजे. त्याच्यामध्ये जर आपण कुठे कमी जास्तपणा केला तर मग आपली काय होते, गफलत होते. असं झाल्यानंतर वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदी आळी अनवरत भूमंडळी भेटो तया. मग अशा झाल्यानंतर ज्ञानेश्वरांनी अजून अपेक्षा व्यक्त केली की या समाजात काय असावं, जे आजही अपेक्षा आहे. वर्षत सकळ मंगळी ही सगळी अशी माणसं ज्या समाजामध्ये व्हावी आणि त्यांनी मांगल्याचा वर्षाव करावा. वर्षत सकळ, सगळीकडे मांगल्य दिसेल, चांगलं दिसेल, पावित्र्य दिसेल, सुजलाम सुफलामता दिसेल. हे केव्हा होईल ते आमच्याच हातात आहे. कोणीतरी वरून येऊन सगळं छान करेल असं नसतं, आपल्याला करावं. हे जे समाधान आहे, मांगल्याचं समाधान आज आपल्याला मिळतं का? दुर्दैवाने नाहीच म्हणावं लागेल, कारण आम्ही त्या पद्धतीने वागत नाही. माणसाची मन बिघडून गेली हो. मन म्हणून पहिल्या ह्याच्यात सांगितलं, मन शुद्ध झालं पाहिजे. पसायदान हे सांगतो, आज आमची मन शुद्ध नाही. विठ्ठल माणसं एक अलीकडचे चांगले वऱ्हाडातले कवी आहेत, त्यांनी फार छान सुंदर वर्णन, चार ओळीत वर्णन केले माणसाच्या मनाचं. खरं म्हणजे मनावर खूप बोलता येईल. ते असं म्हणतात, पाणी फेसाळ आहे, खाली गाळ आहे, तसं माणसाचं मन लई वंगाळ आहे. असं आहे. अशुद्ध पाणी शांत झावं लागतं, सगळा गाळ खाली झालं मग चांगलं पाणी होतं. तसं आमचं मन असं वंगाळ झालं, नको त्या गोष्टी आमच्या मनामध्ये यायला लागतात. पसायदानातून हे सांगितले की मन शुद्ध केलं पाहिजे, मांगल्याचा वर्षाव केला पाहिजे. कोणी काळी माणूस असा होता, पण आज दुर्दैवाने असा झाला नाही, म्हणून पसायदानाची आज गरज आहे, म्हणून विश्वगीत आहे, म्हणून माणुसकीचा जाहीरनामा आहे. ते गाणं आपल्याला माहित असेल, कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, अशी स्थिती. हे जर करावयाचं असेल, बदलायचं असेल तर आम्हाला वर्षात सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदी आहे. माणसं कशी, मांदियाळीचा अर्थ आहे समुदाय, समाज, ग्रुप. जसं आता इथे मांदियाळी तुमचं सज्जनांची मांदियाळी आहे. चांगली माणसं एकत्र आली पाहिजे, चांगल्या माणसाने विचार विनिमय केला पाहिजे, चांगल्या माणसाने विचारांची देवाणघेवाण केली पाहिजे, दुसऱ्याकडून चांगलं शिकलं पाहिजे, आपले काही चांगले गुण त्यांना देता आले तर देता आले पाहिजे. असं जर झालं तर मांगल्य सगळीकडे होईल.
अनवरत म्हणजे सदैव, सदैव अनवरत भूमंडळी भेटोतया. अशी मांदियाळी गावोगाव असली पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीचे कार्यक्रम चांगले झाले पाहिजे, अशा पद्धतीचे वैचारिक बैठक असलेली माणसं एकत्र आली पाहिजे. आणि अशी जर एकत्र आली माणसं तर सगळीकडे कसा मांगल्याचा वर्षाव होईल, पावित्र्याचा वर्षाव होईल, ज्ञानाचा वर्षाव होईल. कारण ज्ञानासारखं श्रेष्ठ दुसरं काहीच नाही. नाही ज्ञानेन सदृश असं माऊलीनेच म्हटलंय. तेव्हा हे ज्ञान देण्याचं काम अशा पद्धतीच्या मंडळांनी, अशा पद्धतीच्या व्याख्यानमाल्यातून, अशा पद्धतीच्या समुदायाच्या चर्चेतून झाली पाहिजे. चर्चा झाल्या पाहिजेत, वादविवाद चांगल्या अर्थाने झाले पाहिजेत. वादविवाद हा शब्द खूप चांगला आहे, पण दुर्दैवाने त्याला वेगळा अर्थ प्राप्त झालाय. वाद संवाद म्हणू आपण. वादे वादे जायती असं म्हटलंय, म्हणजे आपण एकमेकांचे वाद याचा अर्थ एकमेकांचे विचार समजून घेणं, आणि हे विचार समजून घेणं हे जर झालं तर समाजाचं भलं होतं. आणि म्हणून वर्षत सकळ बंगडी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटोतया. ही माणसं एकमेकांना भेटत जावं. चांगल्या माणसांच्या कसं असतं माहितीये का, चांगल्या माणसासोबत राहिलं की माणूस चांगला होतो, साधी गोष्ट. रामदासांनी म्हटलंय, होता असे भला भल्याच्या संगती, जाय अधोगती दुष्टा संगती. तुम्ही चांगल्या माणसासोबत राहा, तुमच्या चांगले संस्कार होतील. वाईटांच्या सोबत राहिले तर वाईट होतो. म्हणजे म्हणून सत्संग महत्वाचा आहे, म्हणून एकमेकाला भेटणं बोलणं महत्वाचं आहे. चांगली शिबिरं, अलीकडच्या काळात चांगली चर्चासत्र अशी झाली पाहिजे. हे मांगल्य याचा अर्थ पावित्र्य, मांगल्याचा अर्थ समाजाच्या धारणेला उपयुक्त असेल अशा गोष्टी गावोगाव झाल्या पाहिजेत. मांदियाळी याचा अर्थ ग्रुप, जमाव, समुदाय जरी असा असला तरी गावागावांच्या मध्ये अशा स्वरूपाचे जर कार्यक्रम होत गेले तर माऊलीने जे पसायदानामध्ये मागितलं ते आपल्याला मिळेल. पुढे ते असं म्हणतात, चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलती जे अर्णव पियुषाचे. चला, चला म्हणजे चालणार, कल्पवृक्ष. आपल्याकडे कल्पवृक्षाची कल्पना आहे. कामधेनू, कल्पवृक्ष, चिंतामणी असे काही आपल्याकडे सांगितलं जातं. कल्पवृक्ष म्हणजे असं झाड की ज्या झाडाखाली बसल्यानंतर आपण मनात काही कल्पना केल्या तर ते झाड आपलं पूर्ण करतं. चिंतामणी म्हणी म्हणजे त्यात तो जर असला तर आपल्या सगळ्या चिंता दूर होतात असं सांगितलं जातं. आता हे खरं खोटं तुम्हाला स्फुट होतं का, त्याचा अर्थ समजून घ्या. चला कल्पवृक्षाची, आता हे ही जी माणसं आहेत, सगळे सांगितल्याप्रमाणे साधू, सज्जन, ज्ञानी, हे कसे आहेत? कल्पवृक्षासारखे आहेत. बरं, वृक्ष एका ठिकाणीच असतो, तो इकडे तिकडे नाही जात. पण हे कसे चला चालणारे कल्पवृक्ष आहेत, गावोगाव फिरतात, गावोगाव ज्ञान देतात, गावोगाव उपदेश करतात. आरव.
अरण्य बाग बगीचा जंगल अशा अर्थाने. झाडांचं कसं असतं, झाड जमीन खोल रुजतं, जे जितकं खोल रुजतं तितकं ते आकाशात उंच जातं आणि कायम टिकून राहतं. पाच पाचशे हजार हजार वर्षाची झाडं अजून आहे. आणि झाड हे आकाशाकडे सदैव जातं. तसं माणसाची वृत्ती अशी असली पाहिजे, जमिनीशी तो जोडलेला असला पाहिजे आणि आकाशाची गवसणी घालण्याची त्याच्यात इच्छा असली पाहिजे, दुर्दम्य इच्छा असली पाहिजे, पण जमिनीचं नातं त्याने सोडता कामा नये. हा भाग याच्यामध्ये. अशी माणसं कल्पवृक्षासारखी असतात. समाजामध्ये अशी माणसं आज आहेत, पण फार कमी आहेत. हे दुर्दैव आहे. मांदियाळी झाली पाहिजे, यांचं अरण्य झालं पाहिजे, म्हणजे खूप माणसं झाली पाहिजेत. म्हणून झाड महत्वाचे. म्हणून आपल्याकडे असं म्हणतात की दत्ताने चोवीस गुरु केले, अवधूतांनी चोवीस गुरु केले, त्यापैकी एक गुरु आहे झाड. फार महत्वाचे. अलीकडे तर झाडांचं आपण म्हणतो पर्यावरण सगळं बिघडून टाकलं आम्ही. हाही अर्थ याच्यात अभिप्रेत आहे. झाडांची कत्तल होताना दिसते, निसर्ग सगळा कोपलेला दिसतो. आज कुठल्या ऋतूत काय, आता आम्ही चर्चा करत होतो, कोणत्या ऋतूत काय येतं काही समजत नाही. कधी कधी पाऊस पडतो, कधी थंडी वाजते, कधी ऊन पडतं. हे का झालं? आम्ही निसर्गावर मात करायचा प्रयत्न केला. निसर्गावर मात करण्याचा अयशस्वी प्रयत्न आपला आहे, कारण निसर्ग सर्वश्रेष्ठ आहे. झाडांची कत्तल होते. झाड हे आम्हाला जीवनदान देणार आहे, ऑक्सिजन देणार आहे. तशी ही माणसं आहेत. चला कल्पतरूची अरण्य. पुन्हा चेतना चिंतामणीचे गाव, पुन्हा तो चिंतामणी आला. सर्व चिंता हरण करणार, त्याला चिंतामणी म्हटलं. त्याचा अर्थ आपण असा घेतला पाहिजे. दोन शब्द आहेत बघा, एक चिता आणि एक चिंता. अनुस्वाराचाच फरक. दोन्ही जाळणार आहेत. दोन्हीपासून आम्हाला सुटका हवी असते, पण दोन्ही हात धुवून आपल्या मागे असतात. चितेवर कधी ना कधी जावंच लागतं आणि चिंता हमेशा असतेच. कुठं कुठं ना कुठं कशा ना टाटा बिर्ला नाही चिंता असते, अलीकडे अंबानी अदानी यांनाही चिंता असते. चिंता कोणाला नाही, सर्वांना आहे. पण या चिंता दूर करणारी माणसं जर समाजात असली, नाही बाबा तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या मागे आहोत, अशी म्हणणारी माणसं असली तर चिंता हळूहळू कमी होते. चिंतेमुळे माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त होतं, तब्येत तर खराब होतेच होते. मानसरोगतज्ञ असं सांगतात, दुसरा कुठलाही आजार परवडला पण चिंतेचा आजार कधी होऊ नये माणसाला, कारण त्याच्यावर औषध तसं नाही आहे. औषध हेच आहे, माणसाने माणसाला समजून घेणं, माणसाने माणसाला माणसासारखं वागवणं, माणसाने ज्ञानोपासना करणं, हे त्याच्यातला अर्थ. कारण मन आहे, चिंताच्या मागे मन आहे, आणि मन मोठे विचित्र आहे.
आता मनावर खूप सांगता येईल. थोडक्यात बहिणाबाई चौधरीचं नाव आपण ऐकलं असेल की ज्या बाईनं मनावर प्रचंड लिखाण केलंय, अलीकडच्या मानसरोग तज्ञांनाही कळणार नाही इतकं सुंदर लिखाण, इतकं विश्लेषण असलेलं लिखाण, अभ्यासमय लिखाण केलं. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकले हाकले फिरी येते पिकावर, असं म्हटले त्यांनी की आमचं मन त्या शेतात शिरणाऱ्या ढोरासारखं आहे. इकडून हाकला तिकडून येतं, तिकडून हाकला इकडून दिसतं, तसं मन आहे. फार लिहिलंय, फार लिहिलंय. अरे एका ठिकाणी तर फार छान लिहिले त्यांनी, अरे मना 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 तुझं न्यार न्यार तंत्र, अरे इचू साप बरा त्याला उतारे बा मंत्र. विंचून साप चावू नये, पण चावले तर त्याला काय म्हणता येईल, त्याला औषध आहे. त्या हाफकिन इन्स्टिट्यूटने औषधं काढली आहेत. आपल्या मराठवाड्यात मुखेडचे एक डॉक्टर आहेत, त्यांनी फार मोठी औषधं काढली आहेत. पण माणसाच्या मनाला जर काही चावलं तर मोठी गंमत आहे. बरं, मनाला चावलं तर मन भेटे दिसतही नाही की बाबा इथं चावलंय, काय औषध आहे? मन कुठे आहे? एखाद्याला जर विचारलं मन कुठे आहे तर त्याला नाही सांगतायत मन कुठे आहे. आपण म्हणतो मला वाटलं, वाटलं म्हणजे कुठं वाटलं? हाताला, पायाला, तोंडाला, नाकाला, डोळ्याला, कुठं वाटलं कुठं? बरेच जण असं म्हणतील मन म्हणजे हृदय असं म्हणतील, तेही अर्ध सत्य आहे. हृदय म्हणजे मन नाही. का नाही तर हृदय दिसतं. एखादा डॉक्टर हृदय रोग तज्ञ असला तो हृदयाचं ऑपरेशन करतो ना, हृदय हृदयरोपण प्रक्रिया पण चालू असते, हृदयाची धडधड धडधड चालू असते, म्हणून आपली बडबड बडबड चालू असते. त्याची धडधड धडधड संपली, आमची बडबड बडबड संपली. अवयव आहे, महत्वाचा अवयव आहे. हृदय दाखवता येतं, मन नाही दाखवता येत. कुठे हो तुमचं मन म्हणत मी म्हणेल पायाच्या अंगठ्यापासून डोक्याच्या केसापर्यंत कुठेही आहे. वाटलं, कुठं वाटलं? सगळ्या अंगाला, शरीराला वाटलं. मन मोठी विचित्र गोष्ट आहे, आता तो वेगळा विषय स्वतंत्र करतो मी. पण इथं माऊलीला सांगायचं, ज्ञानेश्वरांना सांगायचं की मन तुमचं चांगलं करा. मन तुमचं अवघड गोष्ट आहे, पण त्याचा अभ्यास केला पाहिजे, मनावर संस्कार झाले पाहिजेत, मनाने वाचन केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे. आज ते दिसतच नाही. ग्रंथोपजीवी असा शब्द आलाय. मी आता तिथे लायब्ररीत बोलताना म्हणालो होतो की पुस्तकं वाचणं हे बंदच झालं हो आमचं. गमतीने असं म्हटलं होतं, मी त्याचा उल्लेख परत एकदा करेल, तिथेही बोललो होतो. असं म्हटलं जातं की ज्याचे हाती राहते पुस्तक त्याचे थंड राहते मस्तक. शांत राहतो तो माणूस. आज चिडचिडेपणा झालाय, थोडं काही झालं की माणूस चिडतो, संतापतो, वैतागतो, रागराग करतो. हे का? मनावर संस्कार नाही, कर्म सोडून दिलं, दुसऱ्यांच्या कर्माची लुडबुड आहे, स्वार्थ हवा असतो, त्याचं मी कसं लुबाडू असं वाटतं.
स्वार्थात माणूस कधीच आनंदित राहत नाही. कुसुमाग्रज एक फार मोठे कवी आहेत, होऊन गेले, त्यांनी फार छान लिहिले की स्वार्थाच्या बाजारात किती पामरे रडतात, त्यांना मोद कसा मिळतो, मोद म्हणजे आनंद, त्यांना मोद कसा मिळतो सोडून स्वार्थात. आनंद मिळत नाही अशा माणसाला. आनंदित राहायचं असेल तर समाजाचा विचार.